श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे सांगणार आहे त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या रोजच्या दिवसाची सुरुवात जर केली तर तुमच्या आयुष्यातील ज्या अर्ध्या समस्या आहेत ना, की ज्या जवळजवळ 80% ताईंच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स आहेत, मग यासाठी या वस्तू आणा, त्या वस्तू आणा, हे उपाय करा, ते उपाय करा, घरात इथे हे लावा, ते लावा, याची तुम्हाला काहीही गरज पडणार नाही. आणि ह्या उपायांसाठी ना किंवा हे जे मी तुम्हाला सांगणार आहे याच्यासाठी तुम्हाला स्पेशल वेळसुद्धा काढण्याची गरज नाही. जी आपण आपली दररोजची देवपूजा करतो ना त्याच्यामध्ये काही थोडेसे वेगळे बदल करायचे आहेत. जो टाईम लागणार आहे रोजचा तेवढाच लागणार आहे, जास्तीचा वेळसुद्धा तुम्हाला लागणार नाहीये. पण याचे जे सकारात्मक प्रभाव आहेत ना ते तुमच्या संपूर्ण आयुष्यावर, संपूर्ण कुटुंबात, तुमच्या घरात होताना तुम्हाला बघायला मिळतील. घरातले भांडणतंटे कमी होतील, तुमचा व्यवसाय असेल किंवा मिस्टरांची नोकरी असेल त्यामध्ये बरकत तुम्हाला बघायला मिळेल. जो काही पैसा येतो तो घरामध्ये टिकू लागेल. तुमच्या जागेमध्ये, वास्तूमध्ये काही दोष असतील, नकारात्मकता असेल ती दूर होईल. आणि सर्वात महत्त्वाचं की तुमच्या मुलामुलींचे लग्न होत नाहीयेत, व्यसन आहे, वाईट वळणाला लागलेले आहेत, नवरा बायकोचे भांडणं होते, या सगळ्या समस्या ज्या आहेत, डिप्रेशन आहे, घरात आजारपण आहे, सगळ्या समस्या ज्या आहेत ना त्या हळूहळू सुटताना तुम्ही बघाल. आणि स्पेशल कोणताही उपाय न करता, हे तितकंच महत्त्वाचं. सर्वात अगोदर दररोज न चुकता, भले तुमच्याकडे म्हणजे कमी देव आहेत, जास्त देव आहे, तुमच्याकडे वेळ आहे, तुमच्याकडे वेळ नाही, तुम्ही ऑफिसला जाता, जॉबला जाता, लवकर उठा, काहीही करा, पण दररोज देवपूजा ही करायलाच हवी. पण देवपूजा असं नाही की तुमच्या मनाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही देवपूजा करा, या असं अजिबात नाही. मग याने आपल्याला लाभ होण्याच्या ऐवजी जे दोष आपण म्हणतो ना की त्याचे नकारात्मक प्रभाव आहेत ते आपल्याला मिळतात. मग देवपूजा म्हणजे धर्मग्रंथात असं सांगितलेलं आहे की देवपूजा किंवा देवांची पूजा ही दिवसातून आपण 5 वेळेत करू शकतो. पहिलं म्हणजे सकाळी ब्रह्ममुहूर्त, दुसरं सकाळी 9च्या अगोदर, तिसरं 12च्या आपण म्हणजे जी मंदिरामध्ये वगैरे केली जाते बघा ती 12 साडेबाराच्या दरम्यान, त्याच्यानंतरची जी असते ती 5:30 ते 7:30 या वेळेत, आणि त्याच्यानंतर जी असते ती शयन आरती. म्हणजे या 5 प्रकारच्या 5 वेळेत पूजा करण्याच्या पद्धती आहेत. पण घरी आपण जनरली कोणती करतो की सकाळची जी आपली देवपूजा असेल ती, आणि संध्याकाळची जी दिवे लागण्याची म्हणजे 5:30 ते 7:30च्या मधली दिवेला 6:30ला जे आपण देवाजवळ दिवा वगैरे लावतो ती, ह्या दोन पूजा ज्या आहेत ते जनरली आपण जे सांसारिक लोक असतो ते करत असतो. त्यामुळे सकाळची जी देवपूजा आहे तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे अगदी तुम्ही 4:30 नंतर 4 नंतर कधीही करू शकता, ते 9 वाजेपर्यंत, जास्तीत जास्त 9 वाजेपर्यंत सकाळची देवपूजा जी आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे.
आता देवांना आंघोळ घातल्यानंतर स्नान घातलेलं जे पाणी असतं तर ते पाणी कधीही तुळशीमध्ये टाकायचं नाहीये. तुळस ही हरिप्रिया आहे, तुळशीला विशिष्ट असं एक महत्त्व आहे. त्यामुळे देवांना आंघोळ घातलेलं जे पाणी आहे ते नेहमी तुळस सोडून तुमच्या घरामध्ये इतर जे फुलांचे वगैरे झाडं असतील किंवा बैठं घर असेल तर तुमच्या अंगणात झाडं वगैरे लावलेली असतील त्या कोणत्याही झाडाला वगैरे आपण टाकलं तरीही चालतं. पण पायंदळी येईल त्या पाण्यावर, जिथे पाणी टाकलं तिथे आपला पाय वगैरे पडेल असं फेकून हे पाणी कधीच द्यायचं नाही. भलेही तुमच्याकडे झाड नाही येत ना, एक रिकामी कुंडी ठेवा, त्यामध्ये माती भरून ठेवा, त्यामध्ये हे जे पाणी आहे ते टाकत चला, पण पायंदळी येईल असं हे पाणी कधीच टाकायचं नाहीये. आणि देवांना आंघोळ घातलेलं हे जे पाणी असतं तर बरेच जण हे तीर्थ म्हणून, अगदी तीर्थ जे आपण म्हणतो की 2 थेंब फक्त, तर हे तीर्थ म्हणून सुद्धा हे पाणी घेतात. तुम्हाला डिप्रेशन असेल, तुम्हाला आजारपण आहे, तुमच्या मनामध्ये सतत निगेटिव्ह विचार येतात, तर अगदी म्हणजे अगोदर कुंकू वगैरे सगळं काढून घेऊन ते वेगळं, पण नंतर आपण सगळ्या देवांना स्वच्छ जे हे करतो त्याच्यामध्ये कुंकू वगैरे नसेल त्या पाण्यामध्ये तर ते अगदी थोडंसं तीर्थ म्हणून तुम्हाला घ्यायचं आहे. जागेमध्ये काही दोष आहेत, वास्तूमध्ये काही दोष आहे, घरामध्ये नकारात्मकता आहे, घरामध्ये सतत आजारपण राहतं, भांडणं राहतं, तर हे जे तीर्थ आहे ते एखाद्या फुलाच्या साह्याने किंवा आंब्याचं पान असेल किंवा अशोकाच्या झाडाचं पान असेल त्या पानाच्या साह्याने घरामध्ये दररोज शिंपडायचं आहे. देवपूजा झाली की आपण ताम्हण बाजूला ठेवतो ना, की त्यानंतर थोडंसं तीर्थ घ्यायचं आणि आपल्या घरामध्ये हे पाणी शिंपडायचं. बघा याचे एवढे सगळे लाभ होतात आणि याच्यासाठी स्पेशल आपल्याला वेगळा काही म्हणजे वेळ काढून करण्याची सुद्धा आवश्यकता नाहीये. त्याच्यानंतरचं पुढचं म्हणजे की दररोज फक्त देवपूजा केली की आपलं काम झालं असं आहे का? अजिबात नाही. देवपूजा झाल्यानंतर साखर का होईना, खडी साखर का होईना, शेंगदाणे गूळ का होईना किंवा एखादं फ्रूट का असेना, याचा नैवेद्य दररोज देवांना दाखवायचा आहे. आता हा नैवेद्य आपण दररोज देवांना दाखवला, साखर का होईना ठेवायची, मग ती साखर काय करायची, आज समजा साखरेचा नैवेद्य दाखवला तर दुसऱ्या दिवशी सकाळी चहा जेव्हा आपण घेतो त्यावेळेला ही जी देवाजवळची साखर असते ती आपण चहा बनवताना चहामध्ये टाकायची आणि हा जो दररोजचा प्रसाद असतो, जे देवासमोर दाखवलेला, देवासमोर आपण जो दाखवतो तो नैवेद्य असतो आणि तो नैवेद्य जेव्हा देवासमोर अर्धा तास, एक तास किंवा दिवसभर राहतो तेव्हा त्याचा प्रसाद होतो. हा प्रसाद दररोज घरातील सर्वांनी ग्रहण करायचा आहे, दररोज हा प्रसाद खायचा आहे. याचे सुद्धा खूप चांगले प्रभाव आपल्याला बघायला मिळतील. बऱ्याच वेळेला काय होतं की ते तसाच प्रसाद राहतो, मग ती साखर इकडे तिकडे लोळते, बऱ्याच वेळेला टाकून देण्यात जाते. तर असं करायचं नाही. जे काही प्रसाद असेल, अगदी चिमूटभर असेल, थोडासा असेल, तो घरातील सर्वांच्या खाण्यामध्ये येईल असा काहीतरी त्याचा उपयोग करायचा आणि तो सर्वांनी जो आहे तो प्रसाद खायचा आहे.
देवघरामध्ये तुमच्या खंडीभर सगळे देव आहेत, पण तुमची कुलदेवी, तुमचे कुलदैवत, तुमचे गुरु, अन्नपूर्णा माता, बाळकृष्ण आणि गणपती बाप्पा, शिवलिंग नसेल तर तुमचं देवघर हे अपूर्ण आहे. ठीक आहे, हे सुद्धा काही नाही, पण तुमची कुळदेवी, कुळदैवत, गुरु, अन्नपूर्णा माता, बाळकृष्ण हे आपल्या देवघरामध्ये असायलाच पाहिजे. याशिवाय देवघर अपूर्ण आहे. आणि दररोज मग मी दिवसभर 24 तास सेवा करते पण मला काहीच अनुभव नाही येत, काहीच फरक पडत नाही. मग आजपासून ना तुम्ही ज्या इतर सेवा असतात त्या तुमच्या वेळेनुसार तुम्ही करा, जेव्हा जमेल तसं हे, किंवा तुम्हाला शक्य नसेल तर करू नका. पण आता ज्या 2 सेवा सांगणार आहे, दररोज फक्त देवपूजा झाली की तुम्ही ह्या सेवा करा, बघा तुमच्या आयुष्यामध्ये कसा फरक पडेल. अगदी चहू बाजूने जे आपण म्हणतो ना की फरक पडताना तुम्हाला बघायला मिळेल. सगळ्यात पहिलं म्हणजे काय करायचं, तुमची कुलदेवी जी आहे तर तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो मंत्र एक माळ जप करायचा. देवपूजा झाली की एक माळ जप करायचा. एक माळ म्हणजे काय, 108 वेळा. आता इथे प्रश्न येऊ शकतो की ताई आम्हाला आमच्या कुलदेवीचा मंत्र माहीत नाही. ज्यांना ज्यांच्या कुलदेवीचा मंत्र माहीत नाही त्यांनी नवार्णव मंत्राची एक माळ घ्यायची. नवार्णव मंत्र कोणता? ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राची एक माळ घ्यायची. आणि त्यानंतर तुम्ही स्वामींची सेवा करता तर श्री स्वामी समर्थ, आणि तुम्ही दत्त महाराजांची सेवा करता तर श्री गुरुदेव दत्त, किंवा दोन्हीही एक एक माळ या पद्धतीने तुम्ही एक माळ घ्यायची. श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ घ्यायची. एक आपली कुलदेवी आणि एक आपले गुरु, या दोघांची सकाळी मग दिवसभर तुमच्याकडून सेवा होऊ का न होऊ, तुम्हाला वेळ मिळो न मिळो, सकाळी दररोज देवपूजा झाली की या 2 सेवा तुम्ही करायच्या. कुलदेवी जी असते ती आपल्याला तारून नेत असते. कुलदेवी पिढ्यान पिढ्या ज्या देवीची आपल्या घरामध्ये पूजा केली जाते, जिचा मान सन्मान केला जातो, अशा आपल्या कुळदेवीचं दररोज स्मरण करायचं. याने काय होतं की तुमच्या आयुष्यातले 80% सोडा, मी तर म्हणेल 90% प्रॉब्लेम इथे सुटतील. ज्या वेळेला कुळदेवीचा आशीर्वाद, कुळदेवीची कृपा आपल्यासोबत राहते तेव्हा घरात भांडणं होत नाहीत, नवरा बायकोचे भांडणं होत नाहीत, मुलं वाईट वळणाला व्यसनाला लागत नाहीत, मुला मुलींचे वेळेवर लग्न होतात, घरामध्ये पैसा टिकतो, आजारपण दूर होतो. त्याचबरोबर तुमच्या म्हणजे संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम असतील तर ते प्रॉब्लेम तुम्हाला कधीच येणार नाहीत. म्हणजे खूप सारे लाभ फक्त तुम्ही ह्या मंत्राची एक माळ घ्याल तर तुम्हाला बघायला मिळतील. आणि दुसरा श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त हा मंत्र तर हा आपलं गुरु पाठबळ जे आहे तो स्ट्रॉंग करतो.
गुरुग्रह जो आहे त्याचे सकारात्मक प्रभाव आपल्याला देतो. आपल्या कुंडलीतील सर्व ग्रह निगेटिव्ह असतील आणि आपला जर गुरुग्रह सकारात्मक असेल तर त्या सगळ्या निगेटिव्ह ग्रहांचा जो नकारात्मक प्रभाव आहे तो आपल्या आयुष्यावर पडत नाही. का पडत नाही? कारण की आपला गुरु पाठबळ जे आहे, आपला गुरुग्रह जो आहे तो स्ट्रॉंग आहे यासाठी. त्यामुळे गुरु पाठबळ नेहमी आपलं स्ट्रॉंग राहण्यासाठी गुरूंची जी माळ आहे ती आपल्याला एक माळ जी आहे ती दररोज सकाळी घ्यायचं आहे. या पद्धतीने सकाळचं रुटीन ठेवा. त्यानंतर घराबाहेर तुम्ही जॉबला, ऑफिसला जिथे कुठे जात असाल तिथे जा, किंवा आपण गृहिणी आहोत, घरातले कामं करतो, सकाळी जेव्हाही देवपूजा करतो त्यानंतर त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करा आणि त्यानंतर आपली घरातली कामं वगैरे जी आहेत ती करा. बघा तुम्हाला अगदी मी तुम्हाला म्हणत नाही की खूप दिवस काय, 1 2 3 दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या घरामध्ये फरक जाणवू लागेल. अगदी म्हणजे की मन प्रसन्न वाटू लागेल, काहीही करण्याचा एक उत्साह येईल. जे तुम्हाला अगोदर झोपून राहावंसं वाटायचं, थकवा वाटायचा, घरामध्ये नकारात्मकता वाटायची, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या हळूहळू तुम्हाला कमी होताना आणि सकारात्मक प्रभाव बघताना तुम्हाला
स्पेशल असं काहीच नाहीये, हे थोडे
बदल करा. आणि जे आपण म्हणतो ना की ज्या अर्ध्या समस्या आहेत त्या काहीही न करता स्वतःची स्वतः ज्या आहेत त्या सोडवा. श्री स्वामी समर्थ.